कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी जास्त होत असला तरी पाण्याची आवक प्रतिसेकंद पन्नास हजार क्युसेकने सुरू आहे. धरणाची पाणीपातळी नियंत्रित ठेवण्यासाठी शुक्रवारी सकाळी नऊ वाजता कोयना धरणाचे सहा वक्री दरवाजे आणखी दीड फुटाने उचलत साडेदहा फूट केल्याने पाण्याच्या विसर्गात दहा हजार क्युसेकने वाढ झाली आहे आणि यामुळे कोयना नदीपात्रात पायथा वीजगृह आणि वक्री दरवाजे असा एकूण बावन्न हजार शंभर क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. कोयना धरण व्यवस्थापनाने कृष्णा कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. शुक्रवारी कोयना नदीतील पाण्याचा विसर्ग वाढल्याने कोयना नदीकाठच्या हेळवाक गावातील एका घरात पाणी शिरल्याने त्यांना स्थलांतरित केलं आहे, तर पाटणमधील एकोणीस कुटुंबांना स्थलांतराचे आदेश दिलेले आहेत. तसेच पूररेषा भागातील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांनी लोकांना सावधानतेचा इशारा दिलेला आहे. पाण्याचा विसर्ग वाढत चालल्याने पाटण शहरातील अनेक घरे आणि दुकानदारांनी साहित्य हलवण्यास सुरुवात केली. कोयना नदीकाठावरील पूररेषेत असणाऱ्या हेळवाक गावाची पाहणी कोयना सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता नितीश पोद्दार, हेळवाकचे सरपंच गजानन कदम यांनी केली आहे.